उद्या शनिवार पिठोरी अमावस्या. एक वेळ तुम्ही नाही जेवला तरी चालेल, पण कावळ्याला घराबाहेर खायला ठेवा ही एक वस्तू. पितृतृप्त होतील, आशीर्वाद देतील, 24 तासात तुमची इच्छा पूर्ण होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज 22 ऑगस्ट या दिवशी म्हणजे शुक्रवार आलेला आहे आणि श्रावण अमावस्या, या श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखले जाते. या श्रावण अमावस्येचा प्रारंभ 22 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि समाप्ती 23 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणजेच ही श्रावण अमावस्या 2 दिवस साजरी केली जाणार आहे. 22 ऑगस्टला पिठोरी अमावस्या आहे, तर या दिवशी पोळा हा सण देखील साजरा केला जातो आणि ही अमावस्या शनिवारी संपत असून या अमावस्येला शनी अमावस्या असे देखील म्हटले जाते. या पिठोरी अमावस्येला विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी उपवास करत असतात. तर हा उपवास आपल्याला 22 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी करायचा आहे. जर या दिवशी करणं शक्य नाही झालं तर तुम्ही शनिवारी म्हणजेच 23 ऑगस्ट दिवशी करू शकता. श्रावण अमावस्येचे आपण जे काही उपाय आणि सेवा करत असतो, तर हे उपाय तुम्ही शुक्रवारी आणि शनिवारी या दोन्ही दिवशी करू शकता. शुक्रवारी आणि शनिवारी या दोन्ही दिवशी तुम्ही हे उपाय करू शकता, कारण दोन्ही दिवशी अमावस्या तिथी असणार आहे. अमावस्या तिथी ही असणार आहे. या पिठोरी अमावस्या महिलांसाठी, मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी उपवास करण्याची प्रथा आहे. त्यामुळे प्रत्येक महिलेने आपल्या मुलाबाळांसाठी हे व्रत आवर्जून करायचं आहे. या दिवशी 64 योगिनींची मूर्तींची पूजा केली जाते. देवी पार्वती आणि 64 योगिनींनी या दिवशी विशेष महत्त्व आहे. या दिवशी पिठाच्या 64 मूर्ती तयार करून त्याचे पूजन केले जाते. तर तसेच ही पिठोरी अमावस्या आपल्या पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांना तर्पण करणे आणि दान करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवल्यामुळे पितृदोषापासून होणाऱ्या त्रासातून मुक्ती मिळते. धार्मिक दृष्टीने पिठोरी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आपण सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावण पिठोरी अमावस्येला कावळ्याला घराबाहेर खायला ठेवा ही एक वस्तू. 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा कायमचा संपेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरांची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील सर्व दोष अडचणी ह्या दूर होतील. तशी कोणती वस्तू तुम्हाला कावळ्याला घराबाहेर खायला ठेवायचे आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शुक्रवारी किंवा शनिवारी करायचा आहे. शुक्रवारी तुम्ही हा उपाय करणार असाल तर संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता आणि शनिवारी हा उपाय करणार असाल तर शनिवारी तुम्हाला सकाळी 12 वाजताच्या आतमध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे म्हणून तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा दोन्ही उपाय दोन्ही दिवसातून हा उपाय कधीही करू शकता. जर घरामध्ये सतत वाद, क्लेश, भांडणे होत असतील, सतत नवरा बायकोची भांडणे होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्यांच्या रूपांतर हे फक्त भांडणामध्येच होत असेल किंवा आई मुलांचे भांडणे होत असतील, मुलं खूप हट्टीपणा करत असतील, मुलांची प्रगती होत नसेल, तुमची मुलं ही वाईट व्यसनी गेली असेल किंवा मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये लग्नाच्या वयाची मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी होत नसेल, व्यवसाय हा व्यवस्थित चालत नाही किंवा नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो आजारपण किंवा इतर कारणाने घरातून निघून जात असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये कोणतेही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये अनेक समस्या असतात, परंतु त्याचं कारण काय आहे हे आपल्याला माहीत नसतं. आपण अनेक वेगवेगळे उपाय करतो, परंतु या सर्व समस्या आपल्या घरामध्ये पितृदोष यामुळे सुद्धा येत असतात. जर आपण आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या कुटुंबामध्ये अनेक समस्या निर्माण होत असतात आणि बऱ्याच वेळा हा पितृदोष दूर करण्यासाठी आपण मोठी पूजा किंवा काही विधीसुद्धा करत असतो, तरीसुद्धा हा पितृदोष जो आहे तर तो कमी होत नाही. जेव्हा तुम्ही अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी काही गोष्टी करतात, काही उपाय करतात, तेव्हा पितृ हे स्वतःहून आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्याला भरभरून ते आशीर्वाद देत असतात. या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यूलोकातून पृथ्वीवरती आपल्याला भेटण्यासाठी येत असतात आणि म्हणूनच या अमावस्येला त्यांच्यासाठी तर तर्पण, पिंडदान, नैवेद्य यांसारख्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या जातात. आता तुम्हाला वाटत असेल की आमचे सासू सासरे किंवा आई वडील हे जिवंत आहेत, मग आम्हाला पितृदोष कसा लागू शकतो? तर पहा, आपल्याला 3 पिढ्यांचा पितृदोष लागतो. तो म्हणजे जरी तुमचे आई वडील असले, सासू सासरे असले तरीसुद्धा त्यांचे सासू सासरे किंवा त्यांचे सासरेच असतात, त्यांचा पितृदोष जो आहे तर तो आपल्याला भोगावाच लागत असतो आणि म्हणूनच हा उपाय जो आहे तर तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. पिठोरी अमावस्येला ज्या घरांमध्ये हा एक उपाय केला जातो त्या घरातील प्रखर पितृदोष हा कायमचा संपतो, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं.
आपल्या प्रगतीवर या गोष्टी परिणाम करत असतात आणि म्हणूनच हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. हा भात शिजवताना यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध, त्याचबरोबर थोडीशी साखर टाकायची आहे आणि हा गोड भात जो आहे तर तो तुम्हाला बनवायचा आहे. यानंतर हा भात तुम्हाला एका पत्रावळीवरती किंवा एका वाटीमध्ये, एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. यानंतर या भातावर अगदी चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत आणि यानंतर हा भात तुम्हाला हातामध्ये घेऊन तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तुमच्या घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायचा आहे. यानंतर हा भात आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला कावळ्यांना खायला ठेवायचा आहे. तुमच्या अंगणामध्ये कावळे येत असतील, घरासमोर कावळे येत असतील, घरावरती कावळे येत असतील तर त्या ठिकाणी हा भात तुम्हाला ठेवायचा आहे. आणि तुमच्या घराच्या टेरेसवरती जरी कावळे येत असतील तर तिथेसुद्धा तुम्ही हा भात ठेवू शकता. जेव्हा हा भात कावळे खातात तेव्हा आपल्या घरातील पितृदोष हा कमी होत जातो. त्यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच पितृदोषामुळे काही समस्या आपल्या घरामध्ये असतील तर त्यासुद्धा नष्ट होतात आणि म्हणूनच हा एक उपाय जो आहे तर तो उपाय तुम्हाला या श्रावण पिठोरी अमावस्येला आवर्जून करायचा आहे. उपाय तुम्ही शुक्रवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. शनिवारी सुद्धा तुम्ही हा सकाळी 12 वाजायच्या अगोदर हा उपाय करू शकता. म्हणूनच भरपूर वेळ तुमच्याकडे असणार आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सकारात्मक बदल जाणवेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.